जय महाराष्ट्र मंडळी, या व्हिडिओमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर या व्यवसायामधून तुम्ही महिना एक ते दीड लाख रुपये आरामात कमवू शकता. यासाठी तुम्हाला पैसे खर्च करण्याची गरज नाही. तर चला सुरू करू. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्यवसायाबद्दल माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून काही अडचण असेल तर कमेंट करा. खिळे बनवायचा व्यवसाय. तर मंडळी, या व्यवसायासाठी लागणारी मशीन हे कंपनी तुम्हाला घरपोच देते व कच्चा माल आणि तयार झालेला माल पण कंपनीच घेते. तर चला या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती आणि गणित पाहू. खिळे बनवायचा व्यवसायात ऑटो इंडस्ट्रीज ही कंपनी तुम्हाला तीन मशीन देते व खिळे बनवण्यासाठी लागणारी स्टीलची तार पण कंपनीच देते. एक मशीन ज्यात तुम्ही खिळे बनवू शकता, दुसरी मशीन ज्यात बनवलेले खिळे हे पॉलिश करू शकता, तिसरी मशीन ज्यात तुम्ही बनवलेले खिळे ना पॅकिंग व मोजू शकता. या तुम्हाला मशीन घेण्यासाठी अंदाजे तीन मशीन या पंच्याहत्तर हजारात मिळतील, पण या मशीन कंपनी तुम्हाला मोफत देतील. खिळे बनवण्याची स्टील तार ही कंपनी तुम्हाला एकशे तीस रुपये किलोने देईल. असं एकदम तुम्हाला शंभर किलो तार कंपनी ही तुम्हाला तेरा हजार रुपयांना देतील. आता बघू की आपण तुम्ही किती कमवू शकता. एक किलो तारमधून तुम्ही तीनशे ते साडेतीनशे खिळे बनवू शकता. असे तुम्ही एका तासाला तीन किलो तारचे खिळे बनवू शकता. तुम्ही मशीन जर पाच तास चालवली तर तुम्ही पंधरा किलो तारेचे चार हजार पाचशे खिळे दिवसाला बनवू शकता व कंपनी तुमच्याकडून एक किलो खिळे हे दोनशे दहा रुपयांनी विकत घेईल. तर तुम्ही दिवसाचे तीन हजार एकशे पन्नास रुपये कमवू शकता. यातून कच्चा मालचे एक हजार नऊशे पन्नास वजा केले तर तुम्हाला दिवसाचा प्रॉफिट हा एक हजार दोनशे रुपये राहील. हा अंदाजे प्रॉफिट आहे. तुम्ही जेवढे जास्त खिळे बनवता तेवढे जास्त प्रॉफिट तुम्हाला राहील. या व्यवसायामधून तुम्ही महिना लाखो रुपये प्रति महिना कमवू शकता. या कंपनीचा नंबर व ॲड्रेस पाहिजे नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा. तुम्हाला कमेंटमध्ये नंबर व ॲड्रेस दिला जाईल. माहिती कशी वाटली सांगा. धन्यवाद.